नमस्कार शेतकरी बंधूंनो, डॉक्टर पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशनतर्फे मी आपल्या सगळ्यांचं आजच्या या सत्रामध्ये स्वागत करतो. आजच्या आपल्या या सत्रामध्ये आपण पाहणार आहोत की आहे तेवढ्याच जमिनीतून जास्तीत जास्त पिके आंतरपीक म्हणून आपल्याला कशा प्रकारे घेता येतील आणि कुठली अशी पीक आहे की जे आंतरपीक म्हणून योग्य आहे. आंतरपीक म्हणून घेण्यासाठी पिकं जी आहे ती एकमेकांना पूरक असली पाहिजे. त्यातला एक पीक तरी द्विदलवर्गीय असलं पाहिजे आणि या प्रत्येकाची वाढीची अवस्था ही वेगवेगळी असली पाहिजे आणि त्याचबरोबर अन्नद्रव्यांसाठी आणि सूर्यप्रकाशासाठी ही पिकं एकमेकांशी स्पर्धा करणारी नसावी. आता आपण पाहूया की अशी कुठली पिकं आहेत की जे एकमेकांना सहजीवी पद्धतीने मदत करू शकतात आणि एकाच वेळेस दोघंही पीक आपल्याला त्याच जमिनीतनं घेता येईल. सगळ्यात पहिला जे कॉम्बिनेशन आहे ते आहे ज्वारी आणि तूर. ज्वारीच्या 4 ओळी आणि तुरीच्या 2 ओळी अशा पद्धतीने आपण हे आंतरपीक ज्वारी आणि तुरीचं घेऊ शकतो. दुसरं जे कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये सोयाबीन 4 ओळी आणि तुरीच्या 2 ओळी हे कॉम्बिनेशन आपण जेव्हा उशिरा पेरणी करायची असेल त्यावेळेस आपण लोकांनी करावं. आणि सोयाबीनच्या भागामध्ये तूर आणि सोयाबीन हे आंतरपीक अतिशय चांगल्या प्रकारे येतं. नंतर सोयाबीनसाठी आणखी दुसरा जो कॉम्बिनेशन आहे तो सोयाबीन आणि मका, सोयाबीनच्या 2 ओळी आणि मक्याच्या 2 ओळी अशा प्रकारचं आंतरपीक जे आहे ते आपण घेऊ शकतो. नंतर कापूस आणि सोयाबीन, एक ओळ कापसाची आणि एक ओळ सोयाबीनची अशा पद्धतीने देखील आपल्याला कापसामध्ये सोयाबीनचं आंतरपीक म्हणून घेता येईल. बाजरी आणि तूर हे अतिशय चांगलं ज्या ठिकाणी कोरडवाहू पिकं घेतली जातात त्या ठिकाणचं आंतरपीकचं कॉम्बिनेशन आहे. त्याच्यामध्ये बाजरीच्या 3 ओळी आणि तुरीच्या 3 ओळी या पद्धतीने हे आंतरपीक जे ते आपल्याला घेता येईल आणि निव्वळ पावसाच्या पाण्यावरती ही दोघंही पिकं आपल्याला घेता येतील. नंतर कापूस आणि तूर, कापसाच्या 6 ते 8 ओळीनंतर एक तुरीची ओळ या पद्धतीने आपण हे आंतरपीक जे आहे ते घेऊ शकतो.
ज्यांना मोठ्या प्रमाणावरती जैवविविधता निर्माण करायची असेल आणि निव्वळ पावसाच्या पाण्यावरती जर जास्त पिकं घ्यायची असतील तर त्यांच्यासाठी एक ओळ तुरीची, त्यानंतर सोयाबीनच्या 3 ओळी, त्यानंतर कापसाची एक ओळ, परत सोयाबीनच्या 3 ओळी, परत तुरीची एक ओळ, परत सोयाबीनच्या 3 ओळी आणि एक कापूसची ओळ, अशा प्रकारचाही आपण आंतरपिकाचं नियोजन जे आहे ते करू शकतो. सध्या तिळीचं क्षेत्र जे आहे ते कमी होत चाललेलं आहे आणि तिळीची जी मागणी आहे ती वाढत चाललेली आहे. म्हणून तीळ आणि तूर असाही आंतरपिकाचा एक कॉम्बिनेशन चांगल्या प्रकारे होऊ शकतो, ज्याच्यामध्ये आपण एक ओळ तुरीची आणि तिळीच्या 4 ओळी, फक्त आणखी त्याच्यामध्ये आपण तिळामध्ये जर मठ मिक्स करून पेरला, साधारणतः 1 किलो तीळ जर आपण घेतली आणि त्याच्यामध्ये 3 किलो मठ मिक्स केला आणि आणखी अर्धा किलो जे आहे ते आपण जर मका मिक्स केला आणि अशा प्रकारचे आपण तूर, तीळ, मठ आणि काही प्रमाणात मका अशा प्रकारचा आंतरपिकाची रचना जी आहे ती करू शकतो आणि एकाच वेळेस 3 ते 4 पिकं जी आहे ती आपण पावसाच्या पाण्यावरती घेऊ शकतो. ज्वारीच्या बाबतीत खरीपमध्ये आपण साधारणतः 4 किलो ज्वारी जर घेतलेली असेल तर त्याच्यात आपण 2 किलो उडीद मिक्स करावा, 1 किलो मटकी किंवा 1 किलो धना हे मिक्स करून जे आहे ते आपण पेरलं तर तिन्ही चारी पिकं अतिशय चांगल्या प्रकाराने सहजीवनाने राहतात आणि आपल्याला चांगलं उत्पन्न त्याच्यातनं मिळू शकतं. रबी ज्वारीच्या बाबतीत आपण त्याच्यामध्ये हरभरा मिक्स करू शकतो आणि धना मिक्स करू शकतो. म्हणजे 3 किलो जर आपण ज्वारी घेतलेली असेल तर हरभरा 6 किलो आणि 1 किलो धना अशा प्रकारे आपण त्याचं मिश्रण करून जे आहे आपण पेरावं. मक्याच्या बाबतीत खरीप हंगामामध्ये 10 किलो मक्यामध्ये आपण 2 किलो उडीद मिक्स करावा आणि 1 किलो मठ मिक्स करावा आणि अशा प्रकारे त्याची पेरणी करावी. आणि रबी मक्यासाठी 8 ते 10 किलो मक्यामध्ये आपण हरभरा 5 किलो मिक्स करावा आणि मेथी 1 किलो व धने 1 किलो अशा प्रकारे आपण मिश्र जे करून जे आहे ते त्याच्यामध्ये पेरणी करू शकतो. मका पिकामध्ये एक अतिशय चांगलं कॉम्बिनेशन आणि ज्याच्याने शेतकऱ्यांना एकाच वेळेस पावसाच्या पाण्यावरती 3 पिकं मिळू शकतात आणि तिघही अतिशय सहजीवन पद्धतीने जातात, ते म्हणजे मका, चवळी आणि भोपळा. साधारणतः मका जो आहे ते 2 फूट बाय 1 फूटवरती लावला आणि प्रत्येक मकाच्या साधारणतः 6 इंचाची वाढ झाल्यावरती प्रत्येक मक्याजवळ आपण एक एक चवळीचं बी टोकलं आणि हे चवळीचं बी टोकल्यानंतर 8 दिवसांनी प्रत्येक 3 मक्याच्या नंतर म्हणजे 4 फुटावरती जर आपण भोपळाचं बी टोकलं आणि एक ओळ मक्याची सोडून परत एक ओळ आड अशा प्रकारे भोपळ्याचं बी टोकलं तर हे तिघही पिकं मका, चवळी आणि भोपळा अतिशय चांगल्या प्रकारे येतात. चवळी जी आहे ती मक्याला नत्र पुरवण्याचं काम करते, मका जो आहे तो चवळीला आधार देण्याचं काम करतो आणि भोपळा जो आहे तो पूर्ण जमिनीभर पसरून तण उगू देत नाही. अशा प्रकारचं हे अतिशय चांगलं असं कॉम्बिनेशन आहे मका चवळी. फक्त चवळी जी आहे ती वेली आपण घ्यावी आणि भोपळा. बाजरीमध्ये जे आहे ते साधारणतः 1 किलो बाजरी जी घेतलेली असेल तर आपण त्याच्यामध्ये अर्धा किलो मठ आणि 2 किलो उडीद मिक्स करून पेरावं. रबी बाजरीच्यासाठी 1 किलो बाजरीमध्ये मेथी 1 ते 1.5 किलो, हरभरा 5 किलो मिक्स करून पेरावं. आणि उन्हाळी बाजरीच्या बाबतीत 1 किलो बाजरीमध्ये मेथी 1 ते 1.5 किलो, मूग 2 किलो मिक्स करून आपण पेरावं. यानंतर या मिश्र पिकांबरोबर काही सापळा पिकं देखील आपण जे काही पिकं घेणार असाल त्याच्यामध्ये आपण घेतली पाहिजे. जसं मका जो आहे तो प्रत्येक 10 फुटावरती आपण मका जो आहे तो लावला पाहिजे. रबी हंगामामध्ये मोहरी जी आहे ती सुद्धा प्रत्येक 10 फुटावरती लावली पाहिजे आणि झेंडूसुद्धा अतिशय चांगला सापळा पीक आहे आणि हा झेंडूसुद्धा आपण प्रत्येक 10 फुटावरती लावू शकतो. अशा प्रकारे आहे त्या जमिनीतनं जास्तीत जास्त पिकं घेऊन आपण जास्त उत्पन्न घेऊ शकतो. त्याचबरोबर निसर्गामध्ये जर काही बदल झाला तर तरीसुद्धा याच्यातले 1 किंवा 2 किंवा 3 पिकं चांगली येऊ शकतात आणि त्याच्यामुळे तुमची जी रिस्क आहे ती त्याच्यामध्ये कमी होणार आहे. आणि बाजारामध्ये जे पिकासाठी विविधता लागते, जे विक्रीसाठी विविधता लागते ती आपण त्याच्यातनं वाढवू शकतो. अशा प्रकारे आपण आंतरपिकाची आपल्या शेतामध्ये पेरणी जी आहे ते करू शकतो. धन्यवाद.